उद्यानाच्या कामाला मुदतवाढ देऊ नका, अन्यथा आंदोलन, शिवसेनेचा इशारा. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, पंढरपूरचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी पंढरपुरातील जिजामाता उद्यान आणि पद्मावती उद्यान यासाठी पाच कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर केला होता. परंतु ठेकेदाराने एका वर्षाच्या कालावधीमध्ये कोणतेही ठोस असे काम केले नाही. लाव लिजाव टमकी बजाव असे काम केले आहे. कोट्यवधी रुपयाचा विकास निधी गिळण्याचे काम ठेकेदाराकडून होत असल्याचा आरोप युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी केला आहे. सदर ठेकेदारास मुदतवाढ दिल्यास शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आला आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेब यांचं पंढरपूरवर एवढं भरभरून प्रेम आहे की मागल त्या कामाला, मागल त्या गोष्टीला ते निधी देत होते मुख्यमंत्री असताना. त्यांच्या मुख्यमंत्री काळामध्ये समाधानदादा आवताडे, पंढरपूर आणि मंगळवेढा म- मतदारसंघाचे आमदार, यांनी फक्त एकदा मागणी केली की पंढरपूरमधील पाच ते सहा, साडेचार पाच वर्ष झालं की ब बगीचे बंद आहेत, गार्डन बंद आहेत, लहान पोरांना खेळायला बसायला उठायला जागा नाही, म्हाताऱ्यांना फिरण्यासाठी जागा नाही. म्हणून साहेबांनी एका नुसत्या मागणीवर पंढरपूर पद्मावती उद्यान आणि जिजामाता उद्यान ह्याच्यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच्यानंतर एक वर्ष, एक दोन ते तीन महिन्याच्या आत त्यांनी टेंडर काढून त्याचं काम पूर्णत्वास नेण्यासाठी समाधानदादांनी जोर लावला. परंतु मधल्या काळामध्ये ठेकेदारांनी फक्त तिथं लावली जेव्हा टिमकी बजावचं काम केलंय, फक्त मुरुम टाकायचं, आतलं भंगार विकायचं आणि पैसे गोळा करायचे आणि कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही. य- हे काम होत असताना आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी वेळोवेळी संपर्क करून पाठपुरावा घेत होतो, पण आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देण्यात आली. आणि आता सुद्धा आम्ही अर्ज केलेला आहे की संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून झालेल्या वर्षभराची नुकसान भरपाई घेऊन पंढरपूरकराच्या निधीचा गैरवापर न होता त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून संबंधित ठेकेदाराला पुढे नगरपालिकेमध्ये कुठल्याही ठेक्यात हिस्सा घेता येणार नाही ह्याची व्यवस्था नगरपालिकेने करावी आणि पुन्हा रिटेंडरिंग करून नव्या पद्धतीने नव्या ठेकेदाराला हे टेंडर द्यावं. आणि पुन्हा त्या ठेकेदाराला जर मुदतवाढ दिली तर आम्ही एकनाथभाई शिंदे साहेब यांच्याशी सगळ्या गोष्टीवर चर्चा करून, आमचे नेते भरतशेठ गोगावले यांच्याशी सर्व गोष्टीचा विचार विनिमय करून अ, आंदोलन करणार आहोत.
ठेका दिला होता त्यांना.
चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी त्यांना ठेका दिलेला आहे. चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी ठेक्याची मुदत संपलेली आहे आणि संबंधित ठेकेदाराला परत ठेका देऊ नये किंवा त्याच्यावर कारवाई करावी म्हणून आम्ही रितसर एक निवेदन पण दिलेलं आहे आणि ह्या निवेदनाची दखल अधिकारी घेतील, न घेतल्यास आम्ही घ्यायला भाग पाडू.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.